एक माणूस करोडपती झाला, पण काही महिन्यातच सगळं गमावलं. मार्केटने नाही, तर त्याच्या वर्तनाने त्याला हरवलं. तुम्ही लाखो कमावू शकता, पण जर मनावर ताबा नाही तर पैसा जास्त दिवस टिकत नाही. एक माणूस होता, हुशार, शिकलेला, गणितात पारंगत. त्याने शेअर मार्केटमध्ये पाऊल टाकलं, अभ्यास केला, चार्ट शिकले, आकडे समजले, पण वर्तन म्हणजेच शिस्त शिकला नाही. पहिल्या नफ्यानंतर उत्साहात सगळं गुंतवलं आणि ज्यावेळी भीती वाटली त्यावेळी त्याने सगळं विकून टाकलं. शेवटी तो म्हणाला, मी सगळं शिकलो, पण वर्तन व शिस्त नसल्याने हारलो. आणि म्हणून मॉर्गन हाउसल म्हणतात, पैसा गणिताचा नाही, तो वर्तनाचा आणि भावनांचा खेळ आहे. शहाणे लोक सुद्धा पैशात हरतात, कारण त्यांचं वर्तन पैशापेक्षा छोटं असतं. तुम्हाला किती माहिती आहे हे महत्वाचं नाही, त्या माहितीचा वापर तुम्ही कसा करता हे महत्वाचं आहे. दररोज हजारो लोक शेअर मार्केट शिकतात, पण फार थोडेच जिंकतात, कारण त्यांनी स्वतःचं वर्तन शिकलेलं नसतं. पैसा कमवताना सगळ्यात कठीण गोष्ट म्हणजे भावना नियंत्रणात ठेवणं. भीती वाटली की आपण विकतो, फायदा झाला की आपण गुंतवतो. पण खरा गुंतवणूकदार तो आहे जो शांत राहतो. तो इतरांच्या उत्साहात उडी घेत नाही आणि इतरांच्या भीतीतून पळतही नाही. तुमचं शिक्षण, डिग्री, अनुभव हे सगळं उपयुक्त आहे, पण जर संयम, शिस्त आणि स्थैर्य नसेल तर तो पैसा टिकत नाही. कारण पैसा वाढतो मेंदूतल्या शिस्तीने, हातातल्या वेगाने नाही. म्हणून आजपासून लक्षात ठेवा, पैसा कमावणं सोपं आहे, पण त्याचं सांभाळणं तुमच्या वर्तनावर अवलंबून आहे. ज्ञान तुम्हाला श्रीमंत बनवेल, पण वर्तन तुम्हाला कायम श्रीमंत ठेवेल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.